मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सप्तशृंगी महिला बहुउद्देशीय मंडळाच्या दांडियाला उदंड प्रतिसाद. प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व कर सल्लागार सौ जान्हवी मनोज तांबे यांनी नवरात्र उत्सवानिमित्ताने आयोजित केलेल्या दांडियाला पहिल्याच दिवशी महिलांचा उदंड प्रतिसाद लाभला. प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांना दांडियाचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सौ कर सल्लागार सौ जान्हवी मनोज तांबे यांनी महिलांसाठी सौभाग्य लॉन्स येथे दांडियाचे आयोजन केले आहे. यावेळी महिलांनी नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी या दांडिया उत्सवाला उदंड प्रतिसाद दिला. यावेळी सौ माधुरी गणेश बोलकर व सौ जान्हवी मनोज तांबे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि सगळ्या महिलांना माझं खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही पहिला दिवस असताना खूप एन्जॉय केलेला आहे, खूप सगळ्यांना आनंद झाला आहे का नाही? पण सगळ्यांनी दांडिया खेळायचे आहे, कारण की बाकीचे बसून राहतात. सगळ्यांनी खेळायचे आहे, कारण की हे फक्त तुमच्यासाठी आम्ही उपलब्ध करून दिलेले. जान्हवी तांबे असतील या मी असेल, फक्त आमच्या महिला भगिनी चांगल्या कुठं मनाने आणि म्हणजे मनाने खूप असं वाटतं महिलांना की आम्ही जायला पाहिजे, नाचायला पाहिजे. काही ठिकाणी आपण जात नाही, पण इथं खूप तुम्हाला एकट्यापणाने खूप म मनसोक्त मजा मारायला मिळते मग, आहे का नाही? हो. त्याच्यानंतर
सर्व महिलांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ताईंनी सांगितलं तेच, वेगळं काही नाहीये. इथे फक्त महिलांसाठी आपण दांडिया भरवतो आणि इथे पुरुषांना अजिबात पण एंट्री नाहीये, त्यामुळे सगळे मनापासून एन्जॉय करतात. येताना उद्यापासून लवकर यायचंय. सात ते दहा आपला गरबाचा टायमिंग आहे, दांडियाचा टायमिंग आहे. तुम्ही नऊ वाजता येणार, एकच तास खेळणार, साडेनऊला येणार, त्यात पण पंधरा वीस मिनिटं सगळ्या उभ्याच राहतात. कोणी खेळतं, कोणी नाही खेळत. तुमच्यासाठी केले नाही सगळ्यांनी, त्या सगळ्यांनी त्यामुळे त्याचा विचार करून आनंद घ्यायचा जास्तीत जास्त नऊ दिवस.
यावेळी उत्कृष्ट स्पर्धकांना बोलकर व तांबे परिवाराच्या वतीने पारितोषिके देण्यात आली.
पंचवीस चोवीस संगीता प्रदीप शिंदे. पुढचा लकी ड्रॉ एकच घ्या. कुपन क्रमांक चोवीस एकोणसाठ स्वरा हेमंत वाकचौरे. घेऊन या. पास क्रमांक सत्तावीस. तुमच्या कलागुणांना वाव मिळावा, तुम्ही एन्जॉय करावा याची आदिती कापसे, आदिती राजेंद्र कापसे. पास क्रमांक चौदा एक्केचाळीस ज्ञानेश्वरी प्रवीण पाटील. हे जे घेऊन नाही गेले लकी ड्रॉचा. पास क्रमांक तेवीस शून्य नऊ दीपिका सुनील मौले. दीपिका. पुढचा लकी ड्रॉ. कुपन क्रमांक एक हजार अठ्ठ्याण्णव कमल खैरनार. पास क्रमांक अकरा सतरा कविता विजय आहिरराव. पास क्रमांक पस्तीस पस्तीस कमलाबाई आनंदराव बच्छाव. दीपिका मौले.
तुमच्या पाय धरा म्हणून त्यांच्या त्यांना बोलू जाऊ. कॅमेरा आहे ना एक
हा पुढचा लकी
क्लिक नाही करत.
पुढच्या लकी ड्रॉ साठी कोण येते?
तो आहे ना, फक्त लोकांना काही
थांबा एक एकच नाही, एक एक काढा. या पहिला लकी ड्रॉ यांच्या हातात.
चालू पाहिजे होतं. नाशिक कावड
स्वस्तिका महेश पवार,
वाजले ना.
स्वस्तिका महेश पवार. हा कुपन त्यात पाठीमागून सिक्वेन्स दिलेली कुपनची आणि रोजच्या कलर वाईज कुपन असतात. आजचा पिवळा कलर आहे वैशाली रवींद्र कापडणे. मी या लेडीज बाउन्सरला विनंती करतो की पुढच्या लकी ड्रॉ काढण्यासाठी तुम्ही या दोघांपैकी कोणतरी. कुपन क्रमांक बावीस एकोणसत्तर सारिका वासुदेव महाजन, भास्कर पाटील, ज्योती भास्कर पाटील.
नाही नाही.
सिलेक्शन केलं जातं त्याच महिलांना देतात की ज्या इथे नाचतात, खेळतात. लकी ड्रॉ मध्ये पैठणी काढायचं ठरलं तर अर्ध्या महिला बसलेल्या असतात, त्यामुळे आपण बसलेल्या महिलांना पैठणी काढत नाही. जे खेळ
खंबीरपणे उभे राहा. राशाल ना सगळेजण? हो. त्याच्यामुळे आता जी विधानसभा येईल आपली, त्यासाठी देवाभाऊच्या पाठी खंबीरपणे उभे राहा, कारण की आपले इथले आमदार निवडून आले तर देवाभाऊ आपल्या तिथं बसतील. देवाभाऊ बसले तर आपल्याला पेन्शन चालू राहील. देवाभाऊ नाही बसले तर आपल्याला पेन्शन बी चालू राहणार नाही. माझ्या महिला भगिनी सगळ्यांनी मनात विचार करून राहायचं, नवऱ्याचं ऐकायचं. हो हो.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.